हाय फ्रेंड्स, कसे आहेत? चांगलेच असाल. आज मी चालले. आज किती तारीख? तेरा तारीख आहे, संडे आहे आणि नर्मदा परिक्रमाला मी चालले आणि ट्रेनचा प्रवास आहे. मी एकटीच चालली आणि ही फॅमिली नाही चालली, मुलं आणि ते नाही चालले, मी आईच्या बरोबर चालले. बघा प्रवास कसा होतो. मी पण पहिल्यांदाच चालले, मला काय माहिती नाही तिथे कसं काय काय आहे ते. आणि बघूया तिथे कसं काय ना, पूर्ण व्लॉग बघा. आम्ही आता किती वाजलेत? साडेसात. आम्हाला तिथे साडेआठ नऊ वाजता बोलवले कल्याण स्टेशनला. चला आता बघूया ट्रेनचा प्रवास पूर्ण दाखवते आणि तिथे परिक्रमाचा पण पूर्ण दाखवते. कसा वाटला काय वाटला ते बघा तुम्ही आणि कमेंटमध्ये सांगा. बघा आता जसं पोचले मी आणि इथे बघा टिफिन काढलेत. आईनी पण बनवून आणलाय, मी काहीच नाही बनवला, काकीनी पण बनवून आणलाय बटाट्याची उसळ. नानी तुम्ही काय बनवलं? इकडे बघा मुगाची डाळ. आणि ही सगळी कात्रपची फॅमिली आहे हा का, पूर्ण <laughs> पूर्ण कात्रपची फॅमिली आहे आमच्या काका. आता जेवण झालं आणि नर्मदा परिक्रमाला बघा मी दाखवते किती लोक आहेत. इथून स्टार्ट करते बघा. दोनशे चाळीस का पस्तीस लोक आहेत. आता जस्ट माहीत झाला. आणि ह्या महाराजांनी सगळे अरेंजमेंट केली आहे इकडे बघा. आणि सग एवढ्या लोकांना त्यांनीच चालवलेत महाराजांनी. हा बघा बघा कसे बसले. इकडनं पूर्ण कात्रपचीच आहेत ती. आणि इकडे बघा भरपूर गावोगावची आलेत, कुठली आहेत काय आहेत माहिती नाही, पण तो भाग एकदम कात्रपचा म्हणजे बदलापूरचा आहेत माझ्या माहेरचे. आणि इकडे बघा अजून पुढे पण आहेत, बघा पुढे पण आहेत. आम्ही आता बसतोय आणि कधीच बसलोय, एक तास झाला बसून राहिलेला, पण मला सीट नाही अजून भेटला. माझं नाव कुठे आलंय काय नाही, मी दुसऱ्यांच्या सीटवर बसले. ना आता बघा ताईस आपण पोचलेत, कधीच पोचलेत ना कधीच आलेत ना, ट्रेन आता जस्ट निघाले. ताई तुम्हाला कसं वाटतं?
खूप मजा आहे.
<laughs> मजा येते ना, खूप एन्जॉयमेंट करू आम्ही. हा ना मावशी तुला कसं वाटतं? मामी तुला मस्त आहे ना?
मस्त एकदम.
आता आम्ही चालणार ताई ना, आम्ही कधी जास्त चालत नाही नाही का, आम्ही रिक्षा घेऊन दारातून रिक्षा ओला करून जातो. आता तर आम्ही चालणार आहे हो ना. ए बाबू हाय बोल हाय.
बाबू पण आहे आमच्या बरोबर. आमचा बॉडीगार्ड आहे हा. आमचा बॉडीगार्ड आम्ही बरोबर घेऊन आलोय. हाय फ्रेंड्स, आता आम्ही उतरलोय एकता नगरला ना ताई? एकता नगरला उतरलोय आणि मध्ये काही व्हिडिओ काढायला मिळाला नाही कारण चार्जिंग मोबाईल व्हायचा होता. बघा आता भाऊ कसं वाटलं आता सकाळी सकाळी फ्रेश होऊन? हा ना, चहा नाही या ट्रेन मध्ये, चहा पण नाही आला, पाणी पण नाही आला, नाही का? चहा नाही. बघा ही पब्लिक बघा सगळी तिकडेच चालले, भरपूर पब्लिक आहे, पूर्ण ट्रेन तिकडेच चालली आहे. बघा केवढी लोक आहेत. आता आमच्या आईसा अजून उतरले नाही, उतरतात एक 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 एक. उतरली का? किंवा उतरली उतरली. किंवा आई नाश्ता केला का? तिने काट्याने किती भारी कलर लावून आणलाय बघा. मग बघा इकडं कलर विलर लावून. हा बघा केवढी लोक आहेत बघा, बापरे. आम्ही शेवटलाय सगळे. स्टेशन किती छान आहे बघा, नाही तर मग बॉम्बेचे स्टेशन नाही का? <laughs> बघा या की साफसफाई पण केवढी आहे, थोडी पण घाण नाही स्टेशनला. बघा स्टेशन प्लॅटफॉर्मच्या बाहेर निघालोय. एकता नगरचा गेट पण आहे इथे. हा बघा बघा आता आम्ही जीप मध्ये बसलोय आणि जीप मध्ये बघा किती ऍडजस्ट झाला आपण. एक ही लोक वाटतं कापूस लावतात इथे, कापसाची पूर्ण शेती दिसते बघा, कापूसच दिसते, अजून मका पण आहे. बघा आता गर्दी कमी झाली आहे पण भरपूर गर्दी होती. अर्धी लोक गेलेत आंघोळीला गंगेत. बघा बघा गंगेत भरपूर लोक आहेत पण याच्यामध्ये <laughs> दिसत नाही. तर आम्ही गंगेत चाललोय आंघोळीला. हा बोल, गंगेत चाललोय आंघोळीला. बघा आंघोळ तर धुवून देत नाही पण बघू प्रयत्न करतोय. मगरी आहेत ना ही लेली पण चांगलीच असते इथे, नाही शुभच असते. आम्हाला दिसेल का नाही दिसेल.
<laughs> नशीब नशीब असले तर दिसेल, बघूया चला. आता इकडे म्हणजे लहान मुली बसतात आणि यांच्या ओट्या भरायच्या असतात आंघोळ करून आल्यानंतर ना. नानी नानीचा डब्बा गेलाय, कुणी नेलाय उचलून का कुठे ठेवून आले काय माहिती नाही. इथे होता का पण नानी? मग काय माहिती.
આ બાજુ આ છોકરીઓ, આ બાજુ આ છોકરીઓ આંટી, આ બાજુ, આ બાજુ, આ બાજુ.
हातावर घेणे तर कुंकू थोडासा तू कशी पुढी होती.
આ બાજુ ઓ આંટી,
हा हा घे
આ બાજુ.
जर लगेच कोणाला लावलं ना त्यांना दे. नानीनी व्हिडिओ पकडून ठेवलेला, कसा व्हिडिओ आला काय माहिती नाही. नानीने आधी सगळ्यांना देऊन मोकळी आले. आणि इकडे बघा यांनी सगळ्यांनी दिलेत. नानीचा काकीस आहेत आमच्या. आणि हा खूप छान झाला, आनंद झाला नाही का ना, खूप मजा असा वेगळा एन्जॉयमेंट वाटतो ना आपल्याला का इकडे येऊन, म्हणजे असा.
खूप आनंद झाला.
हा ना, कन्यापूजन झालं आणि खूप कन्या आहेत ना, कन्या पण भरपूर आहेत ना.
कन्यापूजन झालेलं आहे. कन्या पण भरपूर आहेत आणि गंगेत स्नान केलं.
भोले बाबाचं मंदिर आहे आणि इथे आंघोळ केल्यानंतर दर्शनाला येतात. आता जेवणाची सुरुवात होणार आहे. किती वाजलेत? बारा साडेबारापर्यंत होणार आहे. बाराला पाच कमी आहेत. बघा जेवणाची सोय पण खूप उत्तम आहे आणि खूप छान जेवण, एवढा टेस्टी जेवण आहे. आणि हा पण मंदिरातर्फच आहे हा जेवण. बघा खूप पब्लिक आहे जेवायला पण, म्हणजे बाहेरचे पण आहेत आणि इथे राहतात ते लोक पण आहेत. बघा आम्ही निघालोय आता.
कंटिन्यू व्हिडिओ बघा. आणि कुठे कुठे जातो काय काय. मी फर्स्ट टाइम चालले बघा. भाऊ भाऊ पहिल्यांदाच चाललेत ना?
हो, पहिल्यांदा.
ताई पण पहिल्यांदाच. इथे सगळे आम्ही पहिल्यांदाच आहेत. आम्ही मंदिरात पोहोचलोय बघा. खूप सुंदर मंदिर आहे ना. गर्दी बघा किती, लाईन बघा. व्हिडिओ काढून देतात का नाही ते मला माहिती नाही. बाप्पा, गणपती बाप्पा बघ. मंदिराच्या मागे मोठी गंगा आहे. किती सुंदर आहे आणि किती मोठी आहे बापरे. आणि तिथे बघा मंदिर आहे. हा बघा मोठे.
परिक्रमे म्हणून एक बोर्ड लावा, बरोबर.
<laughs> कात्रपचा दर्शन खूप छान झालं ना नानी? मला तर खूप आनंद झाला, एकदम शांतपणे दर्शन झालं. आणि इकडे किती सुंदर भोळे बाबाचे पिंडी आहेत आणि मधोमध हा ना किती आहेत एकूण? बारा आहेत. मी मोजल्या नाही आहेत. आणि मधोमध पिंपळाचा झाड आहे, पूर्ण सोबती आहेत, ते पण दाखवतो. चला इकडे बघा, खूप बारा ज्योतिर्लिंग आहेत, खूप सुंदर आहेत बघा, खूप सुंदर आहे. बापरे किती सुंदर मंदिर आहे. नीलकंठ धाम आहे आणि किती सुंदर बनवलं. डेकोरेशन बघा किती छान आहे. वाव, मला तर खूप आवडला. इथे खूप व्हिडिओ बनवीन पण कोण बनवणार, मोबाईल कोण पकडणार? <laughs> मी मी तर एकटी झाली, आई तरी पकडणार. बघूया, ट्राय करू, कोणाला तरी सांगूया. आणि इकडे बघा, वा खतरनाक आहे. हा ना, काय ताई कसं वाटला डेकोरेशन? मस्त आहे डेकोरेशन, भारी आहे ना? हा एक नंबर ना बाबू, छान वाटला. असंच एकदम मन आपण व्हिडिओज बनवू. <laughs> व्हिडिओ मध्ये बाबू आहे ना, बाबूला सांगू. वाव किती सुंदर आहे.
राधा कृष्ण पण चांगली आहे.
बोले बाबा शिवजी जी ब्रह्माजी आहेत. खूप सुंदर डेकोरेशन केलं बघा, किती सुंदर आहे डेकोरेशन, किती छान केलंय, खूपच आवडला. मन एवढा प्रसन्न झालाय बघून खरंच. नटराज फॉन्ट खूप छान, किती सुंदर केलं ना ताई, किती सुंदर आहे, मन प्रसन्न होतो. बघा पूर्ण मंदिराच्या साईडून पाणी.
पहिले गणपती बाप्पाचं दर्शन आहे. सुंदर मंदिर आहे, खूप सुंदर आहे. हे बघा.
एक तांब्यावर पाणी घे, त्याच्यात
कुठे? तिथे ना, तिथेच घे.
पाणी भेटलं तर घे जा.
क्या किती सुंदर आहे बघ.
चित्र बघ मस्त त्या आपल्याला तिकडं त्या मंदिर.
कुठे? इथं पण बालस्वरूपी श्री घनश्याम लाला मंदिर आहे कृष्णाचा. आता बघा हा लोकेशन बघा किती सुंदर आहे. नीलकंठ धाम खूप सुंदर आहे. मग किती भारी वाटतंय. तुमच्या काकीसांचा विचार करा बघ, एवढा सुंदर मंदिर आहे. लोकेशन मी एंट्रीला तुम्हाला सांगितलंय ना. आता आमची नाणी काय सांगते बघा. नाणी बोल.
खूप छान मंदिर आहे, नारायण भगवानांचं मंदिर आहे आणि राजकोटमध्ये. जर कोणाला यायचं असेल तर अवश्य या.
राजकोटमध्ये खरंच या.
खूप मस्त मन प्रसन्न होतं. खूप छान, खूप छान.
लोक लोकेशन कसं वाटलं नानी?
आणि आमचा
खूप छान. आणि देव तर असं वाटतं ना अक्षरशः बोलेल आपल्याशी, नाही का?
बोलेल आणि आमचा थकवा अगदी नाहीसा झाला, नाहीसाच झाला.
नाही सर, खरंच बघा. आणि खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर, एवढा सुंदर आहे. आणि आमचे इकडे चेहरे बघा, <laughs> चेहरे खुश आहेत आणि लोकेशन खूपच छान वाटला. पहिल्यांदाच आलोय नानीस आपण पहिल्यांदाच आहे, मी पण पहिल्यांदाच आहे. किती सुंदर आहे खरंच, खूपच सुंदर मंदिर आहे. आणि काकी मंदिर कसं वाटलं तुला?
एकदम चांगला वाटला, एकदम भारी आहे, खूपच छान आहे.
चांगला कृष्णाचं मंदिर आहे आणि पूर्ण हा एरिया कृष्णाच्या मंदिरामध्ये आहे.
लक्ष्मी माता सेवा करते.
हा लक्ष्मी माता सेवा करते आणि किती सुंदर आहे बघ. मन मन एवढा खुश होतो बघितल्यावर. तुला कसं वाटला? <laughs> तू भटजीत दिसतो हल्ली. <laughs> बघा पूर्ण मंदिराच्या सभोवती पूर्ण पाण्याने आणि मध्ये मंदिर आहे. गंगा नदी पण इथे आहे बाजूलाच आणि किती मोठी आहे बघा. सुंदर लोकेशन ना.
काय एवढा याच्यामध्ये आपले केवढे पाय आले. असते असती असते असते घ्या, असते असते सगळ्यांना मिळेल, असते असते.
सत्य सनातन धर्म की मातु नर्मदे।
सभी भक्त तो है ही, लेकिन सबको परिक्रमा का और मैया का दर्शन का अवसर मिलता नहीं है। तभी मैया जिसको अधिकारी बनाती है, जिसकी कृपा करती है, तो उसको ही परिक्रमा करने का अनुमति देती है। सदभागी है और पुण्यशाली है कि आपके, और आप आए नहीं है भैया, आप यहाँ आए नहीं है, आपको बुलाए गए हैं, आपको सबको आप बुलाए गए और वो मैया का आदेश आए, आप बुलाए और आप परिक्रमा करने के लिए आए। तो संकल्प क्या है, वो आप मैया को कमिटमेंट करना है, कमिटमेंट कमिटमेंट करना है कि जब मुझे बुलाया है तो अब मुझे मुझे मेरी पर कृपा है और मेरी मनोकामना परिपूर्ण करने का आप तो अभी इसके मुक्ति नहीं हुई और परिक्रमा करने के आने के बाद संकल्प से आपको छुड़ाना है और मुक्ति करनी है। ब्राह्मण को नमस्कार दक्षिणा करनी है या रोटी मैया की भरनी है। एक बात खास है कि मैया का जो बालिका स्वरूप है, तो बालिका का स्वरूप का जैसे कन्या, कन्या का स्वरूप का मैया का आपने पूजा ये करते, आराधन करते, आराधन करते, तो क्या करना है कि आपको यहाँ मैया के लिए पूजन के लिए, कन्या पूजन के लिए यहाँ जिस संस्था और से यहाँ एक बॉक्स रखा गया है, उसमें आप यथोचित धनराशि यहाँ रखेंगे और योग्य समय सबको एकत्रित महिलाओं कन्याओं को करेंगे तो सब पूजन अर्चन करके उसकी जरूरियातमंद उसे यहाँ लेके और पैसा की उसके वितरण करेंगे। ऐसा अभियान है। आपको अभी आप समझ में आ गया, अभी कोई कंफ्यूज।